नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी ही दही ढवळून घेतलेलं आहे. हे बघा, लोणी काढून असं रवीनं. तर आपण आज याची लस्सी बनवणार आहोत. तर लस्सी बनवण्यासाठी हे बघा, मी ही बर्फ घेतलेला आहे, ही साखर घेतलेली आहे, अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे बघा असं. चला तर मग आपण बनवूया. हे बघा, हे लोण्यासकट हे मी आपलं ताक या ग्लासामध्ये घेते. खूप छान होते ही लस्सी, दह्याची पण बनते, पण मला ही अशीच आवडते म्हणून म्हणलं चला शेअर करावी तुमच्यासोबत. नंतर हे बघा, हे मीठ, साखर, गोड तुम्हाला हवं तसं टाकून घ्या. 5 मिनिट याला ढवळून साखर विघळून घ्या याला. बघा, हे आपलं साखर विघळून घेतलेली आहे. यामध्ये मी बर्फाचे तुकडे टाकून घेते. हे बघा, आपली लस्सी बनवून तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद. तुम्ही पण करून पहा असा व्हिडिओ लस्सीचा.